नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.
पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यमुनेच्या तीरी बाई चरतसे धेनू, धेनूच्या संगे बघा वाजवितो वेणू. यमुनेच्या तीरी बाई चरतसे धेनू, धेनूच्या संगे बघा वाजवितो वेणू, वाजवितो वेणू. वेणूच्या संगे बाई डोले सारे रात, वेणूच्या संगे बाई डोले सारे रात. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पाण्याशी जाता याने मारियला खडा, मारियला खडा याने फोडीला घडा. पाण्याशी जाता याने मारिला खडा, मारियला खडा याने फोडीला घडा, फोडीला घडा. डोळे मिचकावून बाई दिसे किती छान, डोळे मिचकावून बाई दिसे किती छान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. बाजाराशी जाता बाई आडवाच होता, दही दूध लोणी बघा चोरून खाता. बाजाराशी जाता बाई आडवाच होता, दही दूध लोणी बघा चोरून खाता.
पदराला धरून म्हणे कसा हा ग थांब, पदराला धरून म्हणे कसा हा ग थांब. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. इवलीशी मूर्ती त्याची किती मोठी कीर्ती, कालियाच्या डोक्यावर नाचे जगजेठी. इवलीशी मूर्ती त्याची किती मोठी कीर्ती, कालियाच्या डोक्यावर नाचे जगजेठी, नाचे जगजेठी. पुतणीचे विष प्याला अमृता समान, पुतणीचे विष प्याला अमृता समान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. धन्यवाद.